राम राम मंडळी, आज भव्य आणि दिव्य असं जंगी बैलगाडा शर्यतीचं ओपनचं मैदान अजितदादा केसरी जबरदस्त रंगायला चाललंय ना. आत्ता जवळपास 15 गट पळून आले आणि प्रत्येक गटामध्ये चांगल्या चांगल्या लढती आपल्या सगळ्यांना बघायला मिळाल्या. आणि आता नुकतंच 14 नंबर गटामध्ये आपल्या सगळ्यांचा लाडका पंचम हिंद केसरी sarja, जो आता ranjit nimbalkar sir यांच्या नावावर पळणार नाही तर फलटणकरांचे अभिजित पवार आहेत त्यांच्या नावावर पळणार आहे, असा sarja आणि त्याच्या जोडीला होता 22-11 पिस्टन. जबरदस्त टशन देत जोडी जबरदस्त पळाली गटाला. खऱ्या अर्थानं त्यांच्या गटाला कोणीही गाडी झुपली नाही, त्याच्यामुळे एकटीच गाडी पळाली, पण गाडीला स्पीड जबरदस्त होतं. sarja उजवीनं होता तरी पण त्याचं स्पीड जबरदस्त होतं. म्हणजे नक्कीच दावण बदलली, मालक बदलला तरी sarja बदलला नाही, एवढी गोष्ट मात्र नक्कीच ध्यानात घ्यायची आपण आणि त्यामुळे सर्जाला सपोर्ट करायचा असं माझं वैयक्तिक मत आहे. म्हणजे मी नेहमी म्हणतो की माझ्या या खेळाची सुरुवातच सर्जापासून झाली, त्यामुळे नक्कीच सर्जाला कायमस्वरूपी सपोर्ट असणार आहे कितीही जरी दावणी बदलले तर. त्यामुळेच नक्कीच sarja आणि पिस्टन जबरदस्त आता 14 नंबर गटामध्ये गाडी पळाली. बघा, नक्कीच गाडीचं स्पीड बघितल्यानंतर नक्कीच सेमीला चांगल्या प्रकारे लढत देतील असं मला तर वाटतंय. तुमचं काय मत आहे कमेंट करून नक्कीच सांगा. आणि यानंतर अजूनही बकासूरची गाडी असेल वगैरे चांगल्या चांगल्या गाडी अजून पळणार आहेत. हरण्या 301 सुद्धा गटपास झाला आहे. अशी एक ना एक मातबर बैल गटपासून फायनल सेमीसाठी पात्रता मिळवायला लागले, त्यामुळं फायनलच्या सेमीफायनलच्या फायनलच्या लढती रंगत जाणार आहेत, कारण बक्षीस मोठं आहे, त्यामुळे चांगली पैरे आहेत. 15पासून पुढच्या गटामध्ये आता नक्की लवकरच bakasur सुद्धा पळेल. त्यानंतर आपण सपशेल व्हिडिओ बनवूयाच बनवूया. बकासूरसोबत बैजा आहे असं म्हटलं जातं आहे. बैजा पृथ्वीराज शेठ यांचा बैजा, ज्यामुळे तो नक्कीच चांगला बैल आहे, ज्यानं महिब्यासोबत मैदान गाजवलं होतं. म्हणजे बैजा आणि बाक्या अशी एका राशीची दोन बैल म्हणजे नक्कीच मैदान गाजवू शकतात असं माझं मत. पण आत्ता गाडी कशी पळाली sarja आणि पिस्टन 11ची 22-11ची ती कमेंट करून नक्की सांगा. चालते, चला चल चल.